500 रुपयांची नोट आता बंद होणार आहे. ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला. यामध्ये तारीख देखील सांगण्यात आली.
देशात पुन्हा एकदा होणार कडक नोटबंदी, रिझर्व्ह बँकेची सर्व नागरिकांना सूचना. आता जर तुमच्याकडे 500 रुपयांच्या नोटा असतील तर अर्जंट हा व्हिडिओ पहा, कारण की सरकारने 500 रुपयांच्या नोटावर बंदी घालण्याची योजना आखली आहे. 500 रुपयाच्या नोटा छापणं बंद केलं आहे आणि 100 आणि 200 रुपयाच्या नोटा आता जास्त प्रमाणात छापल्या जात आहे. सरकारने 500 रुपयाच्या नोटा बंद करण्याचा धक्कादायक योजना आखली आहे. एक अशी बातमी देणारा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झाला, ज्यामुळे संपूर्ण लोकात खळबळ उडाली. 2016 साली अचानक मोदीजींनी रात्री 8 वाजता येऊन टीव्हीवरून सांगितलं होतं की नोटबंदी झाली आहे आणि 8 ते 10 दिवसाचा टाइम दिला होता नोटा बदलण्यासाठी, तो वाढवण्यात आला, पण यावेळेस टाइम अतिशय कमी दिलाय. आता तारीख जाहीर करण्यात आली. 500 रुपयाच्या नोटा आता जर तुमच्याकडे असतील तर त्या कोणत्या तारखेपासून बंद होणार आहे? जर तुमच्याकडे 500 रुपयाची नोट असेल तर ती कोणत्या बँकेत जमा करायची? जर तुम्ही आता ATM मधून पैसे काढत असाल आणि जर चुकून तुम्हाला 500 रुपयाची नोट जर ATM मधून आली तर त्यावेळेस नेमकं काय करायचं? तुम्ही लोकांकडून 500 रुपयाच्या नोटा आता घ्यायच्या आहेत का? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. एक बातमी वाऱ्यासारखी व्हायरल झाली. देशात पुन्हा एकदा कडक नोटबंदी होणार आहे. हे ऐकून संपूर्ण लोकांना धक्का बसला. 500 रुपयाची जी आत्ताची चलनातली नोट आहे ती आता या तारखेपासून चालणार नाही. तारीख जाहीर झाली आणि आता तारीख सांगण्यात आली की या तारखेपासून नोटा बंद होणार. गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर, विशेषतः यूट्यूबवर एक बातमी आली होती जिच्यात 500 रुपयाची नोट बंद होणार आहे. आता तुमच्या आमच्या सगळ्यांच्या खिशात, घरात, बँक खात्यात असणाऱ्या या नोटेचं भविष्य काय, मग हे काय याबद्दल आपण सविस्तर बोलणार आहोत. आता तुमच्या 500 रुपयाच्या नोटाची व्हॅल्यू झिरो होणार की तुम्हाला काय तिची व्हॅल्यू मिळवण्यासाठी काय करावं लागणार? 500ची जुनी नोट चालणार की नाही चालणार? 500 रुपयाच्या जर जुना नोटा तुमच्याकडे असणार आहेत तर त्या कधीपर्यंत कुठे जमा करायच्या आहेत? कोणत्या तारखेपासून या नोटा व्यवहारातून बंद होणार आहे? नोटा बदलून घेण्यासाठी किती दिवसाचा अवधी देण्यात आलेला आहे? सगळं सविस्तर आपण पाहतोय. पहा, एका आठवड्यापासून 500 रुपयाच्या नोटीवर आता बंदी घालण्यात येण्याचं एक त्या ठिकाणी बातमी आहे. येत्या काही दिवसामध्ये सरकार त्यावर बंदी घालू शकतं असं म्हटलं जात होतं. आता त्यावर एक शिक्कामोर्तब अशा गोष्टीने झालं होतं की RBIच्या मार्गदर्शक तत्वांचा उल्लेख करण्यात आला. ATM मध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर 200 आणि 100 रुपयाच्या नोटा आता वाढवण्यास सांगण्यात आल्या आहे. RBIने 500 रुपयाच्या नोटाची छपाई बंद केली आहे आणि आता त्यांचा वापर हळूहळू बंद केला जाईल अशी ही माहिती या बातमीमध्ये देण्यात आली. या व्हिडिओमुळे सोशल मीडियावर मोठा गोंधळ निर्माण झाला होता. मग आता कोणती ती तारीख आहे की त्या तारखेपासून व्यवहारातल्या सगळ्या 500च्या नोटा बंद होणार? कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून तुम्हाला 500ची नोट जमा करून दुसरे 100-200च्या नोटा मिळणार आहेत. कोणत्या बँकेमध्ये या 500 रुपयाच्या नोटा जमा करायच्या आहेत? तुम्ही जर ATM मध्ये पैसे काढायला गेले आणि जर तुम्हाला 500 रुपयाची नोट आली तर तुम्ही नेमकं काय करायचं आहे? दुसऱ्याकडून तुम्ही 500च्या नोटा घ्यायच्या आहेत की नाही? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. तुम्हाला माहिती असेल, तुमचा विश्वास बसणार नाही. 2016 साली 8 नोव्हेंबर 2016ची ती रात्र होती. पंतप्रधान मोदींनी अचानक टीव्हीवर येऊन 500 आणि 1000 रुपयाच्या नोटा बंद केल्या होता. आता ही देशातली पहिली वेळ होती, पण त्यानंतर तुम्हाला आत्ताच आत्ता आठवत असेल की ज्यावेळेस 2000 रुपयाच्या नोटा बंद झाल्या होत्या, तुमचा भरोसा बसणार नाही, पण बऱ्याचशा लोकांना विश्वास देखील बसला नव्हता की 2000च्या नोटा बंद होत आहे आणि अचानक सरकारने 2000च्या नोटा देखील बंद केल्या. आज कोणाकडे 2000ची नोट पाहायला मिळत नाही आणि त्या बदलून जर आता घ्यायला गेले तर त्याची कुठली व्हॅल्यू त्या ठिकाणी मिळणार नाही. पण सगळ्यात मोठा धक्कादायक रात्र होती 2008 नोव्हेंबर 2016ची. एक अशी परिस्थिती निर्माण झाली होती की लोक तासन तास रांगा लागून, अगदी वयस्कर लोक, महिला, तरुण सगळ्यांनी हा त्रास सहन केला होता आपले पैसे बदलून घेण्यासाठी. ज्यावेळेस जुन्या नोटा बदला आणि नव्या नोटा घ्या, हा एक महत्त्वाचा त्यांच्यासाठी काम बनून गेलं होतं. 2016ला तुम्हाला आठवत असेल तर नक्की कमेंट करा. 8-10 दिवसातच सगळ्यांना त्या ठिकाणी पैसे बदलून ठेवायला लावले होते. पण आता तशीच घटना 2025मध्ये घडण्याची शक्यता आहे, कारण की 500 रुपयाच्या नोटा आता बंद करण्याचा निर्णय होतोय. 500 रुपयाच्या मग तुमच्या नोटा कुठे जमा करायच्या? कोणत्या तारखेपासून 500 रुपयाच्या नोटा आता बंद होणार आहे? नोटा बदलून घेण्यासाठी किती दिवसाचा अवधी दिलेला आहे? कोणत्या बँकांमध्ये जाऊन या पैसे तुम्हाला बदलायचे आहेत? पहा, 500 रुपयाच्या नोटा बंद होणार अशी चर्चा सुरू झाल्याने लोकांच्या मनात आता भीती पुन्हा एकदा निर्माण झाली आहे, कारण की या रोजच्या या नोटा आहे हे आपल्या व्यवहाराचा कणा आहेत, याच्याशिवाय व्यवहार होत नाही आणि त्यामुळे आता या नोटांचं करायचं कसं? आता पुन्हा रांगेत उभं राहावेल का? पुन्हा एकदा आपलं काम बुडून आपल्या कामावर सुट्ट्या घेऊन किंवा आपलं काम बुडून तिथे आपल्याला उभं राहावं लागेल का? अशी शंका निर्माण होत आहे. तर काही लोक एका बाजूला म्हणत आहे की सगळं खोटं आहे, असं काहीच होणार नाही. पण लक्षात घ्या, तुम्हाला आठवत असेल नुकताच अगदी काही महिन्यापूर्वीच सरकारने 2000 रुपयाची नोट चलनातून अगदी गुपितपणे बदलण्याचा निर्णय घेतला होता. तुम्हाला आठवत असेल 2016 साली मोदीजींनी टीव्हीवर येऊन स्वतः सांगितलं होतं की नोटबंदी झालेली आहे, पण 2000च्या नोटेविषयी कुठल्याही प्रकारे टीव्हीवर येऊन सांगितलं गेलं नव्हतं आणि अचानक त्या नोटा बंद झाल्या होत्या आणि बऱ्याचशा लोकांकडे अजूनही त्या नोटा शिल्लक आहे आणि ज्याची व्हॅल्यू आता झिरो झाली आहे. मग या 500 रुपयाच्या नोटाच्या बाबतीत तुम्ही नेमकं काय करायचं? या 500च्या नोटा जर तुमच्याकडे असतील तर त्या कुठे जमा करायच्या? कोणती तारीख जाहीर केली की त्या तारखेपासून नोटा बंद होणार आहे? नोटा बदलून घेण्यासाठी किती दिवसाचा अवधी देण्यात आला आहे? लोक काय या ठिकाणी आज चिंतेचं वातावरण त्याच्यात पसरले. आता 2000च्या ज्या नोटा होत्या त्या अचानक बंद करण्याचा निर्णय घेतला. अचानक RBIने एक, रिझर्व्ह बँकेने एक परिपत्रक किंवा एक सूचनापत्रक जारी केलं होतं, जे बऱ्याचशा लोकांना त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये होतं किंवा हिंदीमध्ये असेल, पण ते जसं टीव्हीवर सांगितलं होतं तसं कसल्याही प्रकारे सांगितलं गेलं नव्हतं. अचानक नोटा बंद झाल्या. 30 सप्टेंबरपर्यंत ती जमा करण्याची किंवा बदलून घेण्याची अंतिम मुदत होती. हा निर्णय सुद्धा अनेकांना अगदी धक्कादायक वाटला होता. पण आता 2000ची नोट जी बंद झाली होती तर त्यावेळेस क्लीन नोट पॉलिसीचा आधार होता. या नोटा गैरवापरासाठी मोठ्या वापरल्या जायच्या. 2000ची रक्कम मोठी होती, त्यामुळे अगदी कमी जागेत जास्तीत जास्त पैसे लपवून नेता यायचे किंवा मोठा गैरव्यवहार किंवा जो काळं धन आहे किंवा काळे पैसे आहेत तर ते घेऊन जाता यायचे. तर त्या दृष्टीने सरकारने जो निर्णय घेतला होता आणि ज्यामुळे 2000 ही मोठ्या रकमेची जी नोट होती ती बंद करण्याची निर्णय घेतला होता. आता सरकारने ठरवले डिजिटल करन्सीच्या दिशेने वाटचाल करायची. डिजिटल करन्सी म्हणजे सगळं ऑनलाईन होणार असं ठरवलंय, ज्यामुळे 500 हजारच्या नोटा तर आधीच बंद झाल्या, 2000ची काढली होती तीही बंद झाली आणि आता नंबर आहे तो 500 रुपयाच्या नोटाचा. मग आता 500 रुपयाच्या नोटेचं काय होणार? मग याच पार्श्वभूमीवर 500 रुपयाची नोट बंद होणार आहे अशा प्रकारची एक बातमी वादळासारखी व्हायरल झालेली आहे. आता लोकांना भीती वाटत आहे की त्यांच्याकडे असणारे 500 रुपये आता खरोखर चालणार आहेत का? कोणत्या तारखेपासून ही 500 रुपयाची नोट बंद होणार? कोणत्या तारखेपर्यंत ही बँकेत जमा करायची आहे? कुठे जाऊन जमा करायची आहे? त्यासाठी काय अवधी दिला आहे की आता बँकेत नंबर लावावा लागतील का? गर्दी थांबवावं लागेल का? अशा शंका लोकांना त्या ठिकाणी येत होत्या. कारण की गेल्या महिनाभरापूर्वीच एक बातमी ही सोशल मीडिया व्हायरल झाली होती. कॅपिटल TV नावाच्या एक यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ प्रसारित झाला होता. त्याच्यामध्ये असा दावा करण्यात आला होता की 500 रुपयाची नोट बंद होणार आहे आणि लोकांना त्यांच्या नोटा बदलण्यासाठी कमी वेळ होणार आहे. या व्हिडिओला अक्षरशः 50 लाख लोकांहून अधिक लोकांनी पाहिलं होतं आणि त्या व्हिडिओमुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली होती. आता ही बातमी जेव्हा सरकारच्या कानापर्यंत गेली, जेव्हा सरकारच्या निदर्शनास आली, तेव्हा सरकारने या बातमीची शहानिशा केली आणि भारत सरकारचं एक डिपार्टमेंट आहे ज्याला PIB म्हणजे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो या प्रकारचं एक डिपार्टमेंट आहे की जे अशा प्रकारच्या डिजिटल अफवांवर आळा घालतं. तर त्यांनी याची शहानिशा केली आणि त्यांच्या अधिकृत एक्स खात्यावर लिहिलं की हा जो व्हिडिओ आहे तो पूर्णतः खोटा आहे. तर कॅपिटल टीव्हीच्या चॅनलवर जो 500 रुपयाची नोट बंद होणार अशा प्रकारचा व्हिडिओ देण्यात आला होता ती केवळ अफवा होती, त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नव्हतं असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. मग सत्य नेमकं काय आहे? PIB म्हणजे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय 500 रुपयाच्या नोटा पूर्णपणे वैध आहेत, त्या अवैध नाहीत, त्या चलनात सुरू राहतील. मग अफवा कशा पसरल्या? 500 रुपयाच्या मग नोटांचं जमा करण्याचा प्रश्न तारखा, तर त्या एका चॅनलमुळे त्या ठिकाणी किंवा एका चॅनलच्या व्हिडिओमुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली होती, ज्यामुळे लोकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं होतं. लोक 500 रुपयाच्या नोटा घ्यायला देखील घाबरत होते. पण सरकारने देखील सांगितलं होतं की ATM मध्ये आम्ही 200 आणि 100च्या नोटा का वाढवल्या होत्या, कारण की लोकांना सुट्ट्या पैशाची उपलब्धता वाढावी आणि त्यामुळे रोजच्या व्यवहारात चांगली मदत होण्यासाठी आम्ही 500च्या नोटा कमी करून 200 100च्या वाढवल्या होत्या असं सरकारने स्पष्ट केलंय. सरकारने पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे की 500 रुपयाची नोट ही कशाही प्रकारे बंद होणार नाहीये, ती व्यवहारामध्ये सुरळीत चालू राहील जोपर्यंत सरकारच्या माध्यमातून अधिकृत पत्रकाद्वारे किंवा सरकारचे जे रिझर्व्ह बँक आहे किंवा यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याद्वारे जोपर्यंत सांगितलं जात नाही तोपर्यंत कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. त्यामुळे आता तुमच्या खिशात किंवा तुमच्या घरात असणाऱ्या 500 रुपयाची नोट ही तुमची सुरक्षित आहे, याच्याबद्दल चिंता करण्याची गरज नाही, ती पूर्णपणे वैध आहे. तर अशा कोणत्याही प्रकारच्या व्हायरल मेसेजवर विश्वास ठेवू नका. अधिकृत माहितीसाठी नेहमी RBI किंवा PIBच्या घोषणेवर लक्ष ठेवा. सोशल मीडियावर अफवा पसरण्यापासून सावध राहा.